बातमी महाविकास आघाडी संदर्भातली आहे. बारामतीत महाराष्ट्र लढलाय अशी आठवण संजय राऊत यांनी सुप्रिया सुळेंना करून दिली आहे. तेव्हा सुळे काय करतात हा प्रश्न आहे असं सुद्धा राऊतांनी विचारलाय. दुसरीकडेच रामकृष्ण हरी म्हणत सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया देणं मात्र टाळलेलं आहे. खासदार सुप्रिया सुळेंविरोधात सुनेत्रा यांना उभं करणं चूक होती अशी कबुली अजित दादांनी दिली होती.
लोकसभेत इतका मोठा फटका बसल्यावर विधानसभेत सुद्धा त्यांची पाठ मातीला लागू नये यासाठी ते राखी बांधायला जातील, ते भाऊबीजेला स्वतःच जातील. आता प्रश्न आहे सुप्रिया सुळे काय करतात? सुप्रिया सुळेंसाठी महाराष्ट्र लढलाय बारामतीत, हे लक्षात घ्या.
काल अजित पवारांनी जी भूमिका किंवा जी खंत मांडलेली आहे त्यावरती आता सुप्रिया सुळे नक्की काय भूमिका घेतात, कारण सुप्रिया सुळेंच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र उभा राहिलेला होता, त्यामुळे आता त्यांची भूमिका काय येते ते महत्वाचं आहे. आपली काय भूमिका आहे?
रामकृष्ण हरी.